नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपाकची जमीन खरेदी करण्यासाठी प्रत्येक वेळी तुम्हाला न्यायालयात जाणं आणि ती परवानगी घेणं हे बंधनकारक आहे का, आणि त्यासोबत जर अज्ञानाची प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल किंवा खरेदी द्यायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोणती कायदेशीर प्रक्रिया ही तुम्हाला पार पाडावी लागेल, या संदर्भात आपल्या सबस्क्रायबर मित्र यांनी जो काही प्रश्न कमेंटच्या स्वरूपात आपल्याला विचारलेला होता तो प्रश्न हा महत्त्वपूर्ण वाटला आणि त्याच्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की जेव्हा एखाद्या व्यक्ती हा अज्ञान असेल आणि अज्ञान असल्यामुळे त्याच्या नावाची जर नोंद उतार्यावरती घेतली असेल तर त्यासाठी अपाक असा शेरा असतो, म्हणजे अज्ञान पालन करता. अपाक याचा अर्थ असा की त्या व्यक्तीचं वय जोपर्यंत 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला त्या प्रॉपर्टीमध्ये मालकी हक्क तर हा असतोच, परंतु तो ती प्रॉपर्टी सांभाळू शकत नाही म्हणून त्याचा केअरटेकर किंवा पालक म्हणून एका दुसऱ्या व्यक्तीचे नावाची नोंद त्या महसूल दप्तरी किंवा इतर अधिकार अभिलेखामध्ये किंवा महसूल दप्तरी करण्यात येत असते. म्हणजे काय की जर एखादा व्यक्ती हा जर अज्ञान असेल आणि अज्ञान असताना जर त्याच्या हिश्श्याला येणारी जर मिळकत असेल तर अशा परिस्थितीत त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीचं नाव हे त्याच्या नावासमोर अपाक म्हणून दाखल करण्यात येतं आणि अशा व्यक्तीची जर प्रॉपर्टी विकायची असेल तर त्यासाठी तुम्हाला हिंदू अज्ञानत्व आणि पालकत्व अधिनियम 1956 यातील कलम 8 आणि 12 नुसार संबंधित न्यायालयांची परवानगी घेणं हे बंधनकारक असतं. म्हणजे अज्ञानाची प्रॉपर्टी जर तुम्हाला विकायची असेल तर ते तुम्हाला फक्त अज्ञानाच्या हितासाठी, अज्ञानाच्या कल्याणासाठी किंवा अज्ञानाच्या शिक्षणासाठी विकण्यासाठीच कायद्याने परवानगी ही दिली जाते. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर एखादं संयुक्त कुटुंब असेल किंवा अविभक्त कुटुंब असेल आणि अशा परिस्थितीमध्ये उतार्यावरती जर 4 लोकांची नावं असतील आणि त्यामध्येच अज्ञान पालनकर्ता म्हणून एका व्यक्तीचं नाव असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला अज्ञानाची मिळकत विकत असताना कोणत्याही न्यायालयाची परवानगी घेण्याची कायद्याने गरज आणि आवश्यकताही भासत नाही. याचं कारण असं, मालमत्ता हस्तांतरण कायदा यातील कलम 44 मध्ये जर आपण विचार केला तर त्यामध्ये सामुदायिक मालकी असा एक अर्थ त्या कलमामध्ये देण्यात आला आहे. म्हणजे एखादी सहमालकीची जर प्रॉपर्टी असेल तर ती प्रॉपर्टी विकत असताना इतरांचा देखील त्यामध्ये अधिकार आहे असं कायद्याने अभिप्रेत केलेलं आहे किंवा कायदा हा त्याला प्रिझम्पशन करतो. त्याच्यामुळे एकत्र कुटुंबाची मिळकत किंवा संयुक्त कुटुंबाची मिळकत जर अज्ञानाच्या नावे असेल, म्हणजे उदाहरणार्थ अ ब क ड असे चार लोकांची नावं आहे आणि त्यापैकी एकाचं नाव जर अज्ञान पालन करता म्हणून त्या उतार्यावरती असेल आणि अज्ञानाचा हिस्सा जर त्या व्यक्तीला विकायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये न्यायालयाची परवानगी घेण्याची कायद्याने गरज नाही. आपण सगळ्यांना असा समज असतो की अज्ञानाची प्रॉपर्टी ज्या ठिकाणी आली त्याच ठिकाणी तुम्हाला परवानगी घेणं हे बंधनकारक आहे असा समज असतो. परंतु असा समज हा बरोबर नाही, कायदेशीर नाही. कारण जेव्हा एकत्र फक्त एकटा व्यक्ती हा अज्ञान पालनकर्ता म्हणून असेल त्याच वेळेस त्या व्यक्तीची किंवा अज्ञानाची मिळकत विकताना तुम्हाला न्यायालयाची परवानगी घेणं हे बंधनकारक असतं. परंतु ज्यावेळेस उतार्यावरती 3-4 लोकांची नावं असते आणि त्यापैकी एका व्यक्तीचं नाव हे अपाक म्हणून दाखल असेल तर अशा परिस्थितीमध्ये अज्ञानाची मिळकत विकत असताना हिंदू अज्ञानत्व आणि पालकत्व अधिनियम 1956 कलम 8 आणि 12 नुसार कोणत्याही स्वरूपाची परवानगी घेण्याची गरज ही भासत नाही. त्यामुळे महत्त्वाचा गैरसमज जो काही तुमच्या मनात होता तो आपण दूर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आहे. तरी देखील तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.